AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
अहेरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक स्वप्नील इज्जपवार यांची दिनांक 20 मे रोजी तडकाफडकी बदली झाल्याने त्यांच्या ठिकाणी हर्षल एकरे बुधवार 21 मे रोजी पोलीस निरीक्षक म्हणून रुजू झाले. पोलीस निरीक्षक हर्षल एकरे हे याआधी सन 2011 ते 2014 पर्यंत गडचिरोली जिल्ह्यात C-60 पथकात व इंटेलिजन्स ब्युरोत सेवा दिले आहे. तसेच नागपूर जिल्ह्यातील खापा, भिवापूर येथे पोलीस स्टेशन सांभाळले असून चंद्रपूर येथे स्थानिक गुन्हे शाखेत एलसीबी सेवा बजाविले. चंद्रपूर येथे स्थानिक गुन्हे शाखेत कार्यरत असताना महत्त्वपूर्ण व गंभीर स्वरूपाचे गुन्हे उघडकीस आणले असून तदनंतर गडचिरोली जिल्हा पोलीस मुख्यालयात कार्यरत होते. पोलीस निरीक्षक हर्षल एकरे हे तरुण व व्यायामपटू असल्याने स्पोर्ट्स अँड स्पिरिट त्यांच्या शरीरयष्टीत दिसून येते. खास करून मूळचे विदर्भातील असल्याने आणि कौशल्य व अनुभवी अधिकारी असल्याने अहेरी पोलीस स्टेशन सांभाळणे हे त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. अहेरी पोलीस स्टेशन येथे रुजू होताच पोलीस निरीक्षक हर्षल एकरे यांच्यावर अभिनंदनाचे वर्षाव केले जात आहे.